नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 17 नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 76 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6700 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक 115 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसाधारण 4000, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 329 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 3000, सर्वसाधारण 4500, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक 729 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 4000, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. शिरूर आवक 1861 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 3800, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 12,236 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.